नमस्कार, आपलं रावेर मीडियात आपलं हार्दिक स्वागत. रावेर येथील महसूल विभागाच्या वतीने आज महसूल दिनाच्या निमित्ताने महसूल विभागातील पन्नास गुणवंत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेश धनके होते. तहसील कार्यालयाच्या सभागृहात हा कार्यक्रम झाला. प्रास्ताविक रावेरचे तहसीलदार बी ए कापसे यांनी केले. यात त्यांनी महसूल विभागाने मागील वर्षभरात केलेल्या विविध योजनांच्या कार्याचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी विविध योजनेच्या लाभार्थींना प्रमाणपत्रही देण्यात आली. महसूल विभागाच्या विवेक शेरेकर, डाळिंबी सरोदे, हरिदास मुळे, सुषमा घरडे, निलेश धांडे, प्रवीण वानखेडे, यासीन तडवी, स्वप्नील परदेशी, सलीम तडवी यांच्यासह पन्नास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. दीपक नगरे यांनी सूत्रसंचालन केले. निवासी नायब तहसीलदार संजय तायडे यांनी आभार मानले. राज्य शासनाच्या महसूल विभागाच्या निर्देशानुसार रावेर तालुक्यात एक ते सात ऑगस्ट दरम्यान विशेष महसूल सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. तहसीलदार बी ए कापसे यांनी ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की एक ऑगस्टला महसूल दिन साजरा करणे आणि महसूल सप्ताहाचा शुभारंभ करणे हा कार्यक्रम होईल. यावेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात येईल. दोन ते सात ऑगस्ट दरम्यान महसूल मंत्रालयाने निश्चित करून दिलेल्या विविध कार्यक्रमांचे नियोजनही करण्यात आले आहे. पाहूया या महसूल दिन कार्यक्रमाचा वृत्तांत आपलं रावेर मीडियावर.